या हळूहळू.
आज दरवर्षी.
पण किती वर्ष झाली असेल?
इथं इथं अकरा वर्ष आहे.
आणि इथं आत्तापर्यंत किती वर्ष झाले?
आता काय एवढं मला सांगता येते, माई मस्त वय झाली बाबा, माई लेक नातोंडा आल्या लेकाची.
पण तुटलं नाही आत्तापर्यंत एकदा बी?
हा,
एकदा बी विसरले नाही ना?
नाही नाही, एकदा विसरली नाही.
बर बर बर, ठीक ठीक.
तरुण होती तरी माई मी मला काय विचारायला आला काय गोष्ट सासरीला.
अरे वा वा वा.
हा, चांगलं झाले भाऊ, समजा चांगलं आहे बाबा. मग आता त्याच्या आई.
या घरच्यांसाठी, या आपल्या दीर्घ आयुष्यासाठी लाभण्यासाठी आम्ही या व्रत कर करत आहोत. या लाभण्यासाठी आम्ही या उपवास करत आपल्या नवऱ्यासाठी चांगलं आयुष्य जाऊया, हेच आपलं काम मला काम.
गेले अनेक वर्ष मी पाहत आहे, हा जुना पिंपळा, जुना वडाचं झाड आहे. त्या जुन्या वडाच्या झाडाला नवविवाहित आणि असंख्य महिला इथे येऊन वडासाठी पूजा करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्याच्या शुभकामना करतात. मी बरेच वर्ष हे पाहत आहे.